नमस्कार मित्रांनो, अंजली स्वयंपाकघरात तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय वांग्याचे भरीत ही रेसिपी बनवतोय. त्यासाठी मी एक मोठं वांग घेतले, पाव किलो एवढं. आता त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. तीन मोठे कांदे घेतले चिरून, लसूण ठेचलेला घेतलाय, घाटी मसाला अर्धा चमचा घेतलाय, जिरे घेतलेत अर्धा चमचा, कोथिंबीर बारीक चिरलेली घेतले, कूट घेतले शेंगदाण्याचे दोन चमचे, हळद घेतले अर्धा चमचा आणि चवीपुरते मीठ घेतले. आता वांग ना स्वच्छ धुवून मी आधी पुसून घेतले. ह्याला आधी आपण तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळं काय होतं, वांग गॅसवरती पटकन भाजलं जातं. हे बघू शकता, अशा पद्धतीने तेल लावून घेतलं आणि ह्याला ना मध्ये आधी असे एक दोन चीर पाडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने चारही बाजूला अशा चीर पाडून घेतले. चालू करूया. आधी असं मध्ये ठेवूया. असं करत ना आपण एक एक बाजू अशी भाजून घ्यायची आहे त्याची, चारी साईडनं असं भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण चारी साईडनं असं भाजून घेतले वांग. आता गॅस बंद करून एका प्लेटीत काढून घेऊया. आता ह्याच्यात काढून घेतले थाटलीत, ह्याच्यावरती ना असं जरा काहीतरी वटका बिटका असा झाकायचा, जेणेकरून त्या वाफेवरती लगेच त्याची साल निघते. तर याची आपण आधी साल काढूया. अशा पद्धतीने आपण ह्याची बघा साल लगेच काढून घेतले. देठ काढूया आणि आत कट करून बघूया. ते सुरीनं ना असं बारीक बारीक करून घेऊया. आता याला फोडणी देऊन घेऊया. तेल एक चमचा, जिरे, चेचलेला लसूण, आणि कांदा. तर वांग्याच्या भरीत ना कांदा भरपूर घालायचा म्हणजे छान लागतो. कांदा ना अर्धा कच्चाच असा भाजायचा, असा गोल्डन होईपर्यंत भाजायचा नाही. भरीत वांग्याला ना जरा असा कच्चा कच्चाच वांगा छान लागतो. आता आपण हळद टाकूया, घाटी मसाला अर्धा चमचा, एकत्र करूया चांगलं. आता भाजून घेतलेलं वांग ते टाकूया. ना शेंगदाण्याचे कूट टाकूया, चवीपुरतं मीठ, चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पाच मिनिटं वाफेवरती ठेवायचं आहे. तर बघा आपलं वांग्याचे भरीत तयार आहे. आता हे गॅस बंद करूया आणि ह्यात कोथिंबीर टाकूया. गरम गरम ज्वारीच्या भाकरीबरोबर खमंग असं लागते भाजी. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. Vangyache Bharit recipe तयार आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट करा.
सबस्क्राईब करा.